तन्मय बार, शुभम बार सगळं तोडलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता चाललोय साने चौकातनं. साने चौकात म्हणजे आता मी थर्मॅक चौकात आहे. थर्मॅक चौकातनं साने चौकात जाणार आणि तुम्हाला साने चौकाची अवस्था दाखवतो आता काय आहे ती. बघा एकदा साने चौकाची अवस्था. खूपच विचित्र केलंय. विचित्र म्हणजे चांगलं केलंय, रोड रुंदीकरण वगैरे केलंय, पण लोकांची घरं पण तोडली गेली. त्यांना त्याचं काय भेटलंय की नाही काय माहिती नाही, ते आपण पुढच्या ब्लॉग मध्ये कव्हर करूया. आता तरी फक्त तुम्ही हे बघा कसं तोडलंय काय ते बघा पुढं. तर आता आपण आलोय साने चौकात. साने चौकाच्या अलीकडे. तुम्ही बघू शकता आता साने चौकात आलो. साने चौकात आता पुढे ती गाडा मेन इथंच गर्दी होती भरपूर. दोन बस एकत्र आले ना मग पूर्ण ट्रॅफिकच करून टाकतात. बघा समोर तन्मय बार, शुभम बार सगळं तोडलेलं आहे. सगळं काम चालू सगळं. या साईडला पण काम चालू आहे थोडा थोडीच, आणि इकडे पण तोडलेलं आहे. या साईडला आता JCB लावलेला आहे. ठीक आहे, तोडातोडी चालूच आहे. हे दत्ता काका सानेंचं गार्डनचं बाजूची भिंत पण तोडलेली आहे. इथं काकांचा बंगला आहे, काकांच्या बंगल्याची पण भिंत तोडली गेलेली आहे.
काकांच्या भिंतीची कमान होती, म्हणजे गेट होतं त्यांचं, ते पण तोडले. सगळं तोडण्यात जमा झालेलं आहे. हा सरळ जातो नेवाळे वस्तीला रस्ता. इथे पण तोडफोड झाली. पहिले इथे पण दुकानं वगैरे होती या साईडला, समोरच्या साईडला इथे दुकानं वगैरे होती, ती सगळी तोडलेली आहेत. सगळं जोरदार चालू आहे तोडातोडी. तर हे असं साने चौकातलं तोडातोडी चालू आहे सगळी. आणि आता ही रस्ता रुंदीकरण कधी थांबतंय बघूया. बरेच लोक जुनी जुनी दुकानं वगैरे होती, सगळी दुकान तोडली गेलेली आहे. आता बघूया रस्ता किती मोठा होतोय, किती लांब होतोय रस्ता, काय माहिती, लवकरच कळेल आपल्याला. रस्ता रुंदीकरण कसा होतो आहे तो लवकरच कळेल आपल्याला. काय वाटतंय तुम्हाला, किती दिवस लागतील रस्ता रुंदीकरणाला? रस्ता रुंदीकरण किती दिवस लागेल मित्रांनो, काही आयडिया आहे का तुम्हाला? ज्यांना आयडिया असेल त्यांनी सांगा कमेंटमध्ये, रस्ता रुंदीकरणाला एवढा दिवस लागतो, तेवढा दिवस लागतोय काय. ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करा, सांगा आम्हाला किती दिवस लागतंय ते रस्ता रुंदीकरणाला. आम्ही पण रस्ता रुंदीकरणाची वाट बघतोय, कारण ट्रॅफिक इतकं होतंय ना आता हे चिखलीमध्ये साने चौकात भरपूर ट्रॅफिक होतंय. तर बघूया आता, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि माझ्या व्हिडिओंना लाईक शेअर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहील. चला बाय.